ganeshartskalakendra, जुने belgaum. आपल्याकडे कोल्हापूर आणि कराडच्या सुंदर आणि सुबक घरगुती गणेश मूर्ती मार्केटपेक्षा कमी दरात मिळतील. पत्ता: नाथपै सर्कल, श्री वाल्मिकी मंदिर ट्रस्ट कार्यालय, वडगाव शहापूर मेन रोड, belgaum. संपर्क: Shrinath Ashtekar, nine six double one eight four five six one four, Ganesh Ashtekar, nine eight eight zero six zero three eight eight nine, Sudeep, eight two nine six one three double one double three.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
गणेशोत्सवाला अवघे सहा दिवस शिल्लक आहेत. येत्या बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी घरगुती व सार्वजनिक गणेश मूर्तींची विधिवत प्रतिष्ठापना होणार आहे. याच पार्श्वभूमीवर श्रीनाथ आणि गणेश अष्टेकर यांच्या जुने belgaum येथील गणेश आर्ट्स कला केंद्राला भेट दिली असता murtikam अंतिम टप्प्यात आले असून बाप्पाचे अलंकार घडवण्यासह मूर्तींवर अखेरचा हात फिरवला जात आहे. यंदाही अष्टेकर बंधूंनी आधुनिक कल्पकतेनुसार गणरायाच्या काही वैविध्यपूर्ण मूर्ती साकारल्या आहेत. त्या भाविकांना नक्कीच आवडतील असा त्यांना विश्वास आहे.
नमस्कार, मी मूर्तिकार गणेश संतोष आष्टेकर. यावर्षी गणपतीची सुरुवात आम्ही एप्रिल मेपासून सुरुवात केली होती आणि त्या कामासाठी सुरुवात आम्ही मातीकामापासून सुरुवात करतो. मातीकामापासून झालं की नंतर फायबर पॅटर्न वगैरे लावून फायबरच्या नंतर आम्हाला बाकीच्या कामाला आम्ही सुरुवात करतो. त्याप्रमाणे गणपतीचे बाकीचं फिनिशिंग वगैरे, दागिने वगैरे करून कलर कामाला आम्ही सुरुवात करतो.
नमस्कार, मी मूर्तिकार श्रीनाथ संतोष आष्टेकर. यावेळेला दरवर्षीप्रमाणेच आम्ही दगडूशेठमध्ये काही ना काहीतरी नवीन पद्धतीचं आम्ही करत जातो. यावेळेला आम्ही दोन फुटाचं दगडूशेठमध्ये प्रभावळच्या मूर्ती आम्ही लॉन्च केलेल्या आहेत. म्हणजे प्रभावळमध्ये नवीन डिझाईन वगैरे करून आम्ही केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे belgaum स्थानिक, त्यानंतर राणेबेन्नूर, गोकाक, हुबळी, धारवाड येथील पण सार्वजनिक गणपतींची बुकिंग यावेळेला झालेली आहे. आणि यावर्षी शेडला अकराहून अधिक मूर्ती आमच्या बुकिंग आहेत. त्यामध्ये टिळकवाडी हिंदूनगर येथील जी दगडूशेठची जी मूर्ती आहे, भव्य मूर्ती, ती तुम्हाला एक वेगळ्या कलरमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. ती तुम्ही मूर्ती स्थापन झाल्यानंतर आवर्जून त्या मंडळाला भेट द्या आणि ती मूर्ती तुम्ही त्या दिवशी बघू शकता.
विशेषतः गणेश मूर्तीमध्ये नाविन्यपूर्ण रंगकाम असल्यास ती लगेच ग्राहकांच्या पसंतीस उतरते. अष्टेकरांच्या मूर्तिशाळेत रंगकाम अत्यंत काटेकोरपणे केले जात असल्यामुळे येथे साकारलेल्या मूर्ती सर्वांचे लक्ष वेधतात. म्हणूनच येथे चौकशीसाठी आलेले ग्राहक आपल्या पसंतीची मूर्ती हमखास बुक करतात.
नमस्कार,
मी मूर्तिकार परशुराम पांडुरंग सुतार. आता आमच्याकडे लहान मोठे गणपतीचं काम चाललं चालू करण्यात आलेलं आहे. पेंटिंगचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. मी ग्राहकांच्या मागणीनुसार आम्ही त्यांना पेंटिंग काम करून त्यांच्या टायमामध्ये आम्ही त्यांना मूर्ती पोचवत आहे. यंदा आमच्याकडे स्किन टोन कलरला मागणी जास्त आहे. यावर्षी सार्वजनिक गणपतींना नवीन पद्धतीने कलर काम करणार आहे, ते तुम्हाला सगळ्यांना आवडेल.
बाप्पाची मूर्ती आकर्षक दिसावी यासाठी अलीकडे मूर्तीला कुंदनवर्क करण्यासह फेटा बांधण्याची क्रेज आहे. त्यामुळे यंदाही ग्राहकांच्या मागणीनुसार अष्टेकरांच्या मूर्तिशाळेत कुंदनवर्क करण्यासह फेटा बांधण्याचे कामही सुरू आहे.
नमस्कार, मी राजश्री गणेश आष्टेकर. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही घरगुती आणि सार्वजनिक मूर्तींना लोकांच्या मागणीप्रमाणे सजावट करून देतो.
नमस्कार, मी अक्षता श्रीनाथ आष्टेकर. दरवर्षीप्रमाणे आम्ही गणेश मूर्तींना यावर्षी सुद्धा सजावट करून देत आहोत. त्यामध्ये स्टोन वर्क, धोतीर, फेटा अशा पद्धतीने लोकांची मागणी आहे. सो कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आम्ही धोतीर, फेटा वेगवेगळ्या पद्धतीने घालून देतो. आणि वर्कसुद्धा एकेकांना फक्त स्टोन वर्कची आवड असते, ते स्टोन वर्क करून घेतात. एक एक फक्त धोतीर हवं असते, त्यांनी धोतीर फेटा करून घेतात. तर धोतीर फेटामध्ये पण वेगवेगळ्या पद्धतीने घालता येतात, त्याप्रमाणे आम्ही करून स्पेशली दगडूशेठला टिळक फेटा घालून देतो. आणि फेटामध्ये आणि वेगवेगळ्या पद्धतीने सो कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आम्ही मल्हारी फेटा, मावळा फेटा, साधा फेटा त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर प प्रकार आहेत, त्याप्रमाणे आम्ही घालून देतो.
शहरासह नजीकच्या तालुक्यातून सार्वजनिक गणेश मंडळांनी वेगवेगळ्या विषयांवर आधारित मूर्तींसाठी अष्टेकरांकडे बुकिंग केले आहे. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे यंदाही आकर्षक मूर्ती आणि सजावट साकारून गणेश भक्तांना भुरळ घालण्यासाठी अष्टेकर कुटुंबीय अहोरात्र मेहनत घेत आहेत.